नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण प्रजासत्ताक दिनासाठी म्हणजेच सव्वीस जानेवारीसाठी धडाकेबाज असे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सुंदर व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. सूर्याच्या सोनेरी किरणांनी सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची सुंदर पहाट. तिरंगा झेंडा उंच फडकवूया, तिरंगा झेंडा उंच फडकवूया निळ्या आभाळात. भारत मातेला वंदन करून, भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. सूर्याप्रमाणे लखलखणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुवर्य आणि चांदण्यांप्रमाणे टिमटिमणाऱ्या माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप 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 शुभेच्छा. आज आपण आपल्या महान राष्ट्राच्या इतिहासातील अत्यंत महत्त्वाचा दिवस साजरा करण्यासाठी येथे जमलो आहोत, तो म्हणजे प्रजासत्ताक दिन. सन एकोणीसशे पन्नास साली या शुभ दिनी आपल्या देशामध्ये आपले स्वतंत्र असे संविधान लागू झाले आणि त्या दिवसापासून दरवर्षी पूर्ण भारतभर प्रजासत्ताक दिन साजरा होऊ लागला. आपली राज्यघटना म्हणजेच आपले संविधान हा एक पवित्र दस्तावेज आहे, जो आपल्या वाडवडिलांच्या स्वप्नांना आणि आकांक्षांना मूर्त रूप देतो. ज्या वाडवडिलांनी न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाच्या तत्वांवर उभारलेल्या राष्ट्राची कल्पना केली होती, त्यांची कल्पना सत्यात उतर उतरवणारी दस्तावेज म्हणजेच संविधान होय. विविधतेतील आपल्या एकतेचा हा एक पुरावा आहे आणि जे चांगले भविष्य शोधत आहेत त्यांच्यासाठी हा एक आशेचा किरण आहे. आपली राज्यघटना एक उल्लेखनीय दस्तऐवज आपल्या महान राष्ट्राचा पाया आहे. या दिवशी आपण डॉक्टर बी आर आंबेडकर म्हणजेच आपल्या राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार आणि ज्यांनी ती घडवण्यात भूमिका बजावली त्या सर्वांबद्दल कृतज्ञता व्यक्त करणे हे आपले कर्तव्य आहे.
प्रजासत्ताक दिन हा केवळ मिरवणुकीचा दिवस नाही, तर हा चिंतन आणि नूतनीकरणाचा दिवस आहे. या वैविध्यपूर्ण आणि चैतन्यमय राष्ट्राचे नागरिक म्हणून आपल्या जबाबदाऱ्यांचे स्मरण आहे. आपल्या संविधानाचा गाभा असलेल्या लोकशाही, धर्मनिरपेक्षता आणि सामाजिक न्याय या मूल्यांचे रक्षण करण्यासाठी आपण प्रयत्नशील राहिले पाहिजे. आपल्या सीमांचे रक्षण करण्यासाठी आणि आपली सुरक्षा सुनिश्चित करण्यासाठी अथक परिश्रम घेणाऱ्या आपल्या सशस्त्र दलांना सलाम करण्यासाठी आपणही थोडा वेळ काढूया. त्यांचे समर्पण आणि बलिदान हे अत्यंत आदरणीय आणि कृतज्ञतेला पात्र आहे. शेवटी या प्रजासत्ताक दिनी आपण स्वतःला न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्वाच्या आदर्शांकडे झोकून घेऊया. चला, अशा भारतासाठी प्रयत्न करूया जिथे प्रत्येक नागरिक सन्मानाचे आणि परिपूर्ण जीवन जगू शकेल. एकी एकत्रितपणे आपण एक मजबूत, अधिक समृद्ध आणि अधिक समावेशक राष्ट्र निर्माण करू शकतो. प्रत्येक मनोमनी आणि प्रत्येक क्षणोक्षणी, प्रत्येक मनोमनी आणि प्रत्येक क्षणोक्षणी ठेवा तुम्ही आठवण, तरच सार्थकी ठरेल, तरच सार्थकी ठरेल आजचा हा प्रजासत्ताक दिन, आजचा हा प्रजासत्ताक दिन. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.